अहिल्या देवी होळकर अनुदानित आश्रम शाळा हुकली येथे मोठा घोळ. मेघा मते यांनी केला संस्थेत करोडोचा घोळ. मागील काही वर्षापासून मुकेश मते व मेघा मते यांच्यात संस्थेत वाद सुरू आहे. अहिल्या देवी होळकर अनुदानित आश्रमशाळा ही मुकेश मते यांच्याकडे असून ही संस्था ग्रामोद्धार विधाप्रसारक शिक्षण संस्था म्हणून आहे. या संस्थेचे सचिव श्रीकृष्ण मते यांच्या निधनानंतर ही संस्था मुकेश मते यांच्या वाटेला आली. श्रीकृष्ण मते हे मुकेश मते यांचे वडील असून 8 एप्रिल 2021 ला श्रीकृष्ण मते यांच्या निधनाचा आधी मुकेश मते यांना संस्था ताब्यात देण्यात आले. याच्यात नेमके मुख्य कारण असे की या संस्थेवर मेघा मते यांनी आपला कब्जा दाखवण्याचा प्रयत्न बळजबरीने केला व मुकेश मते यांना जेलमध्ये डोंबण्यात आले. हे सर्व प्रकरणमध्ये मेघा मते यांनी पुरेपूर सहभाग केला. सर्व शासन प्रशासनच्या व पोलीस अधिकारी यांच्याशी संगमत करून मुकेश मते यांच्यावर अनेक अत्याचार केले. हेच नाही तर 21 लाखांचा जुना चेक खोटी सही करून मेघा मते यांनी खात्यातून काढले. पण आदिवासी प्रकल्प यांना त्या गोष्टीचा भान पण नाही. आम्ही काही पत्रकार जेव्हा सर्व कागदपत्र मुकेश मते यांच्याकडे पाहिले असता सर्व मेघा मते यांनी केलेला कालोख समोर आला. मेघा मते ही शातीरबाई असून संस्थेचा घोळ समोर आला. हेच नाही तर मेघा मते यांनी संस्थेत पदाचेही घोळ केले. आपल्या सुनेला, मुलाच्या साल्याला, लहान मुलाला संस्थेत टाकून संस्थेत फेरफार केला. पाहूया मुकेश मते यांनी आपल्या शब्दात सांगितलेले संस्थेचे सर्व घोळ.
माझं नाव मुकेश श्रीकृष्ण मते. मी ग्रामोदय विद्याप्रसारक शिक्षण संस्था येथे ट्रेझरर या पदावर आहे.
भाऊ, आपल्या जे अनुदानित आश्रमशाळा आहे उखळीला, अहिल्याबाई होळकर, त्या आश्रमशाळेचा आणि बाकी लोकांचा आरोप आहे की आपण तिथे कब्जा केलेला आहे. काय प्रकरण आहे, सविस्तर सांगा.
त्याच्यामध्ये प्रकरण आहे, माझे वडील जिवंत असताना त्यांनी 2 मे 2018ला यांना कार्यमुक्त केलं होतं. 1 ते 4 वर्ग शाळा बंद केले, शासनाची मान्यता आली आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये असं झालं, त्यांना कार्यमुक्त केल्यानंतर माझे वडील 8/4/21ला एक्सपायर झाले. वडील एक्सपायर झाल्यानंतर मेघा मते म्हणजे माझी आई, हिनं स्वतःहून शाळेवर ताबा घेतला. शाळेवर ताबा घेऊन दोन्ही याच्यावर दबाव टाकून मी या दोन्ही कर्मचाऱ्यांना जॉईन करून घेतलं शाळेमध्ये, कुठल्या प्रकारची ATCचे किंवा BOचे आदेश नसताना. आणि ती बाई सचिव नव्हती. वडिलांच्या हातचा जो चेंज रिपोर्ट होता तो 7/5/18ला मंजूर झालेला होता. त्यांनी टाकला होता तो 31/12/2017ला मंजूर झाल्यानंतर या बाईंनी मधातच मुख्याध्यापकांना मिसगाईड करून 31/3/18ला मी सचिव झाली म्हणून दाखवलं आणि तिनं तो चेंज रिपोर्ट मंजुरीसाठी टाकला 21 2022मध्ये आणि तिचा तो मंजूर झाला 1/7/22ला मंजूर झाला, चेंज मंजूर झाला. आणि त्या पिरियडमध्ये तिने मला खोट्या केसेसमध्ये अडकवून मला आतमध्ये टाकलं होतं. मी ते 1.5 महिने बाहेर होतो. 1.5 महिने बाहेर असताना तिने हे सगळे कारस्थाने करून घेतले, जे काय कारस्थाने करायचे म्हणले. 17 कर्मचाऱ्याची ऑलरेडी एक केस पेंडिंग आहे 10/13/2016. ही केस कोर्टात आजही प्रलंबित आहे, हायकोर्टामध्ये प्रलंबित असताना सुद्धा या बाईनं त्या मुख्याध्यापकावर, प्राथमिक मुख्याध्यापक आणि माध्यमिक मुख्याध्यापक या दोघांवर दबाव टाकून त्यांना इन्क्रीमेंट, वेतनवाढी, हप्त्याच्या जे नाईट ड्युट्या होत्या त्याच्या सुट्ट्या, CL या संदर्भात जे काही कारवाई केलेल्या होत्या त्या कारवाई संदर्भात त्यांची केस कोर्टात चालू आहे. त्या केसचा आजही निकाल लागलेला नसताना या बाईने त्यांना तिथून 2012 पासून ते आजपर्यंत म्हणजे 2021पर्यंत सगळ्या गोष्टी लागू करून टाकल्या, ज्या कोर्टात आजही पेंडिंग आहे त्याच्या कोर्टात कुठलाही आदेश नाही. आणि हे जे 6 कर्मचारी यांना नियमबाह्य कार्यमुक्त केल्याबद्दल यांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केली. पिटिशन दाखल 3538/2018ला मंजूर दाखल केली हायकोर्टामध्ये. ही दाखल असताना सुद्धा या बाईनं स्वतःच्या अधिकारात सचिव नसताना सुद्धा 20/11/2021ला स्वतःच्या अधिकारात जॉईन करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा हे दाखवलं आहे की बा नो वर्क मोबेचा GR आहे 29 एप्रिल 2000 समथिंग 16चा काहीतरी GR आहे, जे 16-17 GR आहे. त्याच्यामध्ये असं पॅरा नंबर 2मध्ये असेल, एखाद्या संस्थेतील विद्यार्थी संख्येमध्ये एखादा वर्ग जर कमी झाला सदर संस्था सुरू असल्यास त्या कर्मचाऱ्याचं जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांना वेतन देण्यात यावे. पण त्या आमचं असं म्हणणं आहे आणि का बुवा शाळा आम्ही त्याच्या कायमस्वरूपी बंदच केली आहे, तर यांचा संबंधच नाही राहिला. आणि या ATCचा आणि POचा आदेश नसताना माननीय ATC साहेबांचा म्हणजे रवींद्रजी ठाकरे आणि PO Ashokji Wahane, त्यावेळेस अशोक वाहने होते, यांचा कुठल्या प्रकारचा आदेश नसताना परस्पर जॉईन करून घेतलं आणि मुख्याध्यापकावर जाऊन संस्थेचे खोटे ठराव देऊन यांनी त्यांना इन्क्रीमेंट वेतनवाढ लावला. 2018 पासून त्यांच्या मस्तरवर सह्या नाही आहे आणि त्याच्या सगळ्या वेतनवाढी इन्क्रीमेंट लावला आहे संघटनेच्या दबावामध्ये. संघटना विदर्भ आदिवासी शिक्षक व शिक्षक कर्मचारी संघ, शिक्षक व शिक्षक कर्मचारी संघटना, ही संघटना आहे नागपूरची, कामगार कल्याण म्हणून यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे संघटनेचं. ही त्या संघटनेची माहिती आहे पूर्ण, जी मी माहिती देण्यात मागितली 28 नोव्हेंबर 2023ला, ज्याच्यामध्ये याच्यातले संघटना जी आहे विदर्भ आदिवासी आश्रमशाळा शिक्षक शिक्षक कर्मचारी संघ नागपूर, याचा रजिस्ट्रेशन नंबर आहे या संघटनेचा 55 NGP 5597. हे लोक नेहमी ऑफिसमध्ये बसले असतात. हा रजिस्ट्रेशन नंबर संघटनेचा आणि हे संघटनेचं हे पत्र माझ्या माहिती मागितलेली आहे. याच्यातले बरेचसे कर्मचारी हे अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत काम करतात. यांना या संघटनेत काम करण्याचा अधिकार नाही. यांनी या संघटनेत काम करायच्या अगोदर संस्था चालकाची, मुख्याध्यापकाची व संबंधित डिपार्टमेंटची परमिशन घेऊन या संघटनेत काम करायला पाहिजे. यांनी ते काम न करता हे परस्पर हे करून राहिले आणि शासनाची दिशाभूल करून राहिले. आणि याच्यामध्ये जो आहे सचिव हेमंत लक्ष्मण कोचे, हा जो राहणार आहे प्लॉट नंबर 17 ईश्वरनगर नंदनवन नागपूर, हा खापरीच्या आश्रमशाळेत, बोंडेच्या आश्रमशाळेत, बोंडे साहेबाच्या आश्रमशाळेत काम करते, तिथे शिक्षक आहे. तिथे पण यांनी तेच तमाशे लावले आहे. तिथे पण त्या शाळेमध्ये नेहमी तो भानगडी करत असतो. त्यांच्यामध्ये त्यानंतर निखिल निमकर हा त्यांचा सख्खा भाचा आहे, तो तिथे उपसचिव आहे संघटनेमध्ये, संघटना उपसचिव, तो तिथं काम करते, तो शाळेत न जाता वेतन घेऊन राहिला. त्याच्यानंतर आहे सुरेश बालू राठोड, आमच्या शाळेत शिक्षक आहे. याला आम्ही 2000 हा आम्हाला शाळेमध्ये 2012 त्रास देऊन राहिला, जेव्हा पण त्याचा अप्रोल नाही परमनंट झाला त्रास देऊन राहिला. आणि हा नुसता कर्मचाऱ्याला भडकवते, कर्मचाऱ्याला भडकवलं आणि शाळेची बदनामी करणं, पत्रकार प्रकरण, मारझोड प्रकरण, कुठल्या खोट्या केसेस फसवायचं, कोणतं कुठलं काम करायचं. हा, आणि त्याच्यानंतर मग लिपिक याच्यामध्ये सचिन मांडवगडे हा जो आहे सल्लागार, हा नेहमी ऑफिसला बसला असतो, अनुदानितच्या टेबलवर हा बसलेला असतो नेहमी. सगळे जे सूत्र हालते ऑफिसमधून हा हलवतो सचिन मांडवगडे. प्रकल्प कार्यालयाला खाली बसलेला असतो, जिथे आता टेबल जो आहे अनुदानचा टेबल आतापर्यंत खोबऱ्या पहिले स्मिता गेडामकडे होता. स्मिता गेडाम त्या टायमाला जेव्हा भ्रष्टाचार झाला त्यावेळेस अशोक वाहने प्रकल्प अधिकारी, अभिजित फुलजले हा लिपिक जो हा वेतनाचा जो सगळा टेबल पाहिजे तो, आणि स्मिता गेडाम हिची आता बदली झाली वर्धा प्रकल्प कार्यालयामध्ये. हिचा अनुदानाचा टेबल हा स्वतः बसून सचिन मांडवगडे हा सगळे कारभार तिथून करत होता, सगळे पत्र तिथून टाईप व्हायचे, सगळ्या गोष्टी. त्याच्यामध्ये आमची एक 10/13/2016-17 क्रमांकाची केस पेंडिंग असताना या बाईनं, ही बाई सचिव नसताना सुद्धा हिनं खोटे संस्थेत ठराव, खोटे ठराव, खोट्या सह्या सगळं देऊन ऑफिसला सबमिट केलं. त्यांच्या सेवापुस्तिका दुसऱ्या बनवल्या, ज्या ओरिजिनल सेवापुस्तिकामध्ये माझ्या वडिलांनी सेवापुस्तिका नोंद केली होती 10/13 प्रकरण कोर्टात, न्यायालयीन प्रकरण कोर्टात असल्यामुळे हे सगळं थांबवण्यात आलेलं आहे. हे त्यात मेन्शन असून सुद्धा आणि या गोष्टी तिला अवगत असून मुख्याध्यापकांनी तिला सांगितले होतं की ह्या सगळ्या गोष्टी अवघ आहे का, तरी पण तुम्ही हे करू नका. तरी या बाईंना त्या HMची कॉलर पकडून त्याला म्हणे तू करते का नाही करत, त्याला म्हणे तुझी बायको का माझ्या नवऱ्यासोबत झोपली होती का म्हणे, या शब्दात ते बाई त्याला बोलली, त्या HMला बोलली, अमोल पंचबुधेला. हारगुडेवर दबाव टाकला, हारगुडे तू करणार तुला शाळेत नोकरीतून काढतो, पंचबुधे तू करणार तुला मी शाळेतून काढतो, बडतर्फ करतो, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं काम केलं. आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जो झाला आहे ही या बाईने जे नवीन मॅनेजमेंट बनवली, अध्यक्ष स्वतःच्या वडिलाला बोलवलं, जे संस्थेमध्ये सभासद नाही आहे. त्याच्यानंतर तिची सून दुसऱ्या नंबरची पोराची बायको जयश्री ज्ञानेश्वर हिंगवे ही पण संस्थेत सभासद नव्हती वडिलापासून. त्याच्यानंतर ही मेघामध्ये संस्थेत सभासद होती, सर्वसाधारण सभासद होती. किशोर मते हा सहसचिव होता आमच्या मॅनेजमेंट होतो, आजही आहे होता. त्यानंतर कुंदन मते हा नव्हता, याला ट्रेझरर बनवलं तिने याच्यामध्ये. त्याच्यानंतर गौरव हिंगवे आणि पंचबुला गराड यांना सगळ्यांनी खोटी मॅनेजमेंट बनवून हिनं हा दाखवलं आणि हिनं हा चेंज रिपोर्ट 31/3/18ला मी सचिव झाल्या दर्शवून हिनं तो चेंज रिपोर्ट मंजूर करून गेला 1/7/22ला. हे सगळं 22 अगोदर तुम्ही सगळा कारभार करून टाकला. आणि शासनाचं दिशाभूल केली, जवळपास 7.5 ते 8 करोड रुपया शासनाचा पैशाचा अपहार झालेला आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जेव्हा मी वारंवार AT साहेबाकडे तक्रार केली, ATC साहेबाकडे वारंवार तक्रार करून त्यांना बंद लिफाफा, हा गोपनीय लिफाफा दिला होता, असा गोपनीय लिफाफा दिला. हा लिफाफा त्यांच्यापर्यंत पोहोचला की नाही पोहोचला हे माहित नाही. मी जेव्हा गेलो त्यांना विचारलं, साहेब म्हणे माझ्याकडे पोहोचला का नाही तर पाहतो म्हणे, हा सगळा लिफाफा आहे, हा एवढा पानाचा लिफाफा आहे, बंद लिफाफा, सगळी पुरावेसहित जोडलं होता हा ATC साहेब, बंद गोपनीय लिफाफा.
ही त्याची OC आहे, रिसिप्ट DTC ऑफिसची, रवींद्र ठाकरे नावाने टाकलेला लिफाफा आहे. हा टाकल्यानंतर बी यांनी हा टाकला 22/6/2022ला, तो पण त्यांनी कुठलंच ॲक्शन घेतलं नाही. प्रकल्प कार्यालयात वारंवार अभिजित अशोक वाहनेला सांगितलं तेव्हा त्यांनी पण ॲक्शन घेतलं नाही गोष्टी कोणत्या. मी ऑफिसमध्ये गेलो का मला ऑफिसमधून बाहेर हाकलायचे, तू ऑफिसमध्ये यायचं नाही, तुझी मॅनेजमेंट नाही, तू संस्थेत नाही, तू संस्थेत नाही करायची. मी जेव्हा चॅरिटीत जाऊन पाहिलं तेव्हा मला माहीत पडलं की हिने खोटी मॅनेजमेंट बनवली व आणि आता ही हे करून राहिली म्हणून. मग मी सुप्रिया जिले आणि नारायण मते या दोघांच्या याच्यानी केस दाखल केली. मी नाही केली, त्यांनी केस दाखल केली. फक्त त्यांनी सांभाळण्याचे अधिकार मला दिले. संस्थेचे सर्व कार्यकार अधिकार जे सांभाळण्याचे अधिकार, सह्या करायचे, केसेस सांभाळण्याचे सगळे अधिकार मला दिले. संस्था ठराव मला दिले. मी सगळ्या गोष्टी मी सांभाळत आहे. आता शाळा मी सांभाळून राहिलो, त्यांच्या अधिकारानुसार सगळ्या गोष्टी मी सांभाळतो. विद्यार्थ्याला जेवणाचा भोजन सगळा खर्च मीच करतो.